ती तुझी मुलगी नसली तरी ती कोणाची तरी मुलगी आहे ना, हे तुला कळू नये? तू पण एक स्त्री आहेस ना, म्हणून तुला देवाने तुझ्या पदरी मूल नाही दिलं. ही तुला देवाची शिक्षा आहे. हे बघ, आता तरी सुधार आणि त्या मुलीची माफी माग. पिंकी.
आई, तुला काय हवंय का? पाणी देऊ का?
पिंकी बाळा, आजपासून ही कोणतीच कामं करायची नाही. तू शाळेत जायचं, चांगलं शिकायचं, चांगले कपडे घालायचे. आजपासून तू माझी सावत्र मुलगी नाही तर सख्खी मुलगी आहेस. तू मला आई म्हणायचं.